नमस्ते फास्ट न्यूज में आप सभी का फिर से एक बार स्वागत स्क्रीनवर चालणारी दृश्य आहेत नालासोपारा पूर्व विजयलक्ष्मी नगर येथील काही दिवसांपासून एक्केचाळीस इमारती अनाधिक आहेत आणि त्या इमारती जमीन दोस्त होणार असा विषय वसईरामध्ये बहुचर्चित होता शेवटी आज महानगरपालिकेने तेथील एकेचाळीस बिल्डिंगवर कारवाई करण्याचं जाहीर ठाम मांडलं आहे ह्या एक्केचाळीस इमारती अनाधिकृत असल्याने उच्च न्यायालयाने महानगरपालिकेला या इमारती जमीन दोस्त करण्याचे आदेश दिले होते महानगरपालिकेने तेथील एक्केचाळीस बिल्डिंगमधील इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांना अनेकदा नोटीस देऊन सुद्धा सदनिका खाली न केल्यामुळे अंतिम नोटीस जारी करण्यात आली शेवटी अंतिम नोटीस जारी न केल्यानेही सदनिका काही खाली होईना त्यानंतर आज महानगरपालिकेने त्या हातोडा हा इथं एस टी पीचं मलनिस्तरण केंद्राचं आणि क्षेपणभूमीचं आरक्षण आहे आणि ही खाजगी स्वरूपाची जमीन जरी असली तरी या ठिकाणी एक्केचाळीस ह्या इमारती दोन हजार सहा ते दोन हजार बारा या कालावधीमध्ये अनाधिकृत बांधल्या गेलेल्या आहेत आणि ह्या आरक्षित जागेवर बांधल्या गेलेल्या असल्याने आणि तसंच एन जी टी जे राष्ट्रीय हरित लवाद आहे त्या ठिकाणी महापालिकेच्या विरोधात एस टी पी किंवा मलनिसराचं काम व्यवस्थित होत नसल्यामुळे तक्रारी दाखल झालेल्या होत्या आणि महापालिकेला दंडात्मक कार्यवाही देखील केली होती हा एक भाग याच्यामध्ये होता त्याच्यानंतर इथले जे जमीन मालक किंवा ज्यांच्याकडे या जमिनीचे हक्क आहेत या व्यक्ती महापालिका तोडक कारवाई करत नसल्यामुळे हायकोर्टात त्यांनी पिटिशन दाखल केले होते आणि सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर मान्य उच्च न्यायालयाने सद्याची तोडक कारवाई करून शा उच्च न्यायालयाला अहवाल सादर करायला सांगितलेले होते या आदेशाच्या विरुद्ध इथले जे नागरिक आहेत या नागरिकांनी सुप्रीम कोर्टामध्ये दाद मागितलेली होती सुप्रीम कोर्टाने देखील त्यांचं म्हणणं फेटाळलेलं होतं आणि महापालिका थोडं कार्यवाही महापालिकाने कंटिन्यू करावी किंवा करू शकते अशा पद्धतीचा निर्णय दिलेला होता तसंच शक्य असल्यास पुनर्वसनाचे देखील बाब तपासून घ्यायला सांगितलेली होती तर महापालिकेचं पुनर्वसनाचं धोरण सध्या तरी नाहीये त्यामुळे आपण शासनाकडे याबाबत आप मार्गदर्शन मागितलेलं आहे कारवाई कशा पद्धतीनं असणार आहे किती दिवस असणार आहे कारवाई आज ज्या सिवन कॅटेगरीतल्या म्हणजे अति धोकादायक दो, दो, कॅटेगरीतल्या ज्या इमारती आहेत त्या सात इमारती आम्हाला आढळून आलेल्या आहेत ज्यांचं स्ट्रक्चर ऑडिट केलेलं आहे तुर्त आम्ही त्या इमारतीवर कारवाई करतोय परंतु आम्हाला हायकोर्टाच्या आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे सर्व एक्केचाळीस इमारतीवर कारवाई करणं अपेक्षित आहे नागरिकांना काय आवाहन करत नागरिकांना आम्ही हेच आवाहन करू शकतो करतो आहे की या ठिकाणी आपला रहिवास आहे आपण अनाधिकृत बांधकाम झालेल्या इमारतींमध्ये आपण नोटराईज डॉक्युमेंट असेल किंवा इतर कोणत्याही दस्तवेजाच्या अंतर्गत आपण इथला सदनिका खरेदी केली आहे याबाबत महापालिका आपल्याला सर्टिफिकेट देणार आहे करून देणार आहे जेणेकरून भविष्यात ज्यावेळेस पुनर्वसन किंवा इतर कोणत्याही प्रकारचा मोबदला देण्याची कार्यवाही जमीन मालकांवर किंवा शासन न करेल त्यावेळेस आपल्याला ह्या सर्टिफिकेटचा आपल्या रहिवासाचा पुरावा म्हणून याचा नक्कीच फायदा होणार आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला आपले अक्क अबाधित राहणार आहेत त्यामुळे या धोकादायक इमारतीमधील रहिवास आपण तात्काळ कर खाली करावा तसंच इतर जे सी कॅटेगरी नसतील जरी इमारती असतील पण त्या अनाधिक असल्यामुळे आणि कोर्टाच्या आदेशामुळे आपण त्या इमारती आपण सदनिका आपण खाली कराव्यात आणि महापालिकेला सहकार्य करावं कर एवढंच या याप्रसंगी मी सर्व नागरिकांना रहिवासाने आवाहन करतो त्यांच्यावरती काही कारवाई झाली का एक्केचाळीस इमारती प्रशासनाच्या डोळ्यासमोर उभ्या राहतात प्रशासन काय करतात या इमारती दोन हजार सहा पासून बांधकाम झाली पाहिजे परिस्थितीनुसार माहिती घेत